बीडमधील गेवराई तालुक्यातील एका माजी सरपंचाने डोक्याला गोळी झाडून आत्महत्या केलेला प्रकार समोर आला. सोलापुरातील बार्शी या गावात माजी उपसरपंच गोविंद बर्गे यांचा मृतदेह आढळण्यात आला. ते एका कला केंद्रातील pooja gaikwad या नर्तिकेच्या प्रेमात पडले. कालांतराने गोविंद आणि पूजा यांच्यात मैत्री आणि नंतर प्रेमसंबंध निर्माण झाले. गोविंद बर्गे हे पूजाला भेटण्यासाठी नियमितपणे पारगाव कला केंद्रात जात होते. या दोघांच्या प्रेमाचे नाते घट्ट झाले आणि नंतर पूजाने गोविंद यांच्याकडून 2 लाखाचा फोन, सोन्याचे दागिने आणि 5 एकर शेती माझ्या भावाच्या नावावर करून द्या असे म्हटले. दोघांमध्ये काहीतरी बिनसले होते. pooja gaikwad हिने गोविंद यांच्याशी बोलणे टाळले होते. तिने गेवराईतील बंगला माझ्या नावावर करा असा हट्ट पकडला आणि माझ्या भावाच्या नावावर 5 एकर शेती करा, आपली मागणी मान्य न केल्यास मी तुमच्यावर बलात्काराचा गुन्हा दाखल करेल अशी धमकी पूजाने दिली. गोविंद यांचा गेवराईतील मोठा बंगला होता. गोविंदचा मित्र आणि गोविंद यांनी तिला एक दिवस घरी बंगल्यावर आणले होते आणि पूजा त्यांच्याकडे 2 दिवस राहिली होती. तिला तो बंगला इतका आवडला की तिने तो बंगला आपल्या नावावर करण्याचा तगादा लावला. तुला नवीन बंगला घेऊन देतो असं प्रॉमिस देखील गोविंद याने पूजाला केलं होतं. परंतु हा बंगला जर मी तुला दिला तर माझ्या बायकोला आणि वडिलांना कळेल आणि माझी भावकीत आबरू जाईल. मात्र पूजाने काहीही ऐकले नाही आणि याच कारणाने गोविंदने आपलं आयुष्य संपवलं. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि the black man शोला सबस्क्राईब करा.